नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. सर्व म्हणती माझ माझ मीच आहे करता, चुटकी सारखा निघून जाशील कोणी नाही धरता. सर्व म्हणती माझ माझ मीच आहे करता, चुटकी सारखा निघून जाशील कोणी नाही धरता. जैसे कर्म केले हातून तैसे तू भर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. कोणाचे माय बाप पुत्र मित्र पत्नी, कोणाचे नाव गाव कोणी नाही हो वतनी. कोणाचे माय बाप पुत्र मित्र पत्नी, कोणाचे नाव गाव कोणी नाही हो वतनी. मोठे मोठे ठसून गेले थरारले थर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. कोणाचा चुलता काका कोणाचा मामा, बायकोच गणगोत काही नाही कामा. कोणाचा चुलता काका कोणाचा मामा, बायकोच गणगोत काही नाही कामा. स्वार्थापोटी माया सारी, स्वार्थापोटी माया सारी जीवाला घोर, कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर.
धनसंपदा जवळ आहे जमले पहा सारे, संकटाची वेळ आली उडाले पारे. धनसंपदा जवळ आहे जमले पहा सारे, संकटाची वेळ आली उडाले पारे. साथी तुझा कोणी नाही तू आताच मर, साथी तुझा कोणी नाही तू आताच मर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. उपजले अमर आहे तुला झाला भरम, सद्गुरूचे पाय धर सत्य कळल वर्म. उपजले अमर आहे तुला झाला भरम, सद्गुरूचे पाय धर सत्य कळल वर्म. तुकड्या दास सांगे आता चिकाटी तू कर, तुकड्या दास सांगे आता चिकाटी तू कर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, संसारात सुख नाही हुशारी धर. संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर.